नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया Balumamachya navan changbhal. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, चंदूच्या पोटामध्ये अचानक दुखत असतं, त्याला खूप त्रास होत असतं. तो म्हणतो, आय मला दुखत आहे पोटामध्ये. चंदू म्हणू लागतो, काय झालं आहे कोणास ठाऊक, कसे काय दुखत आहे. दत्तू म्हणतो, अरे आता तर तू बरं झाला होतास आणि असे कसे काय बरं अचानक तुला दुखू लागलं परत. बापू म्हणू लागतो, अरे तू आता तर बरं झाला होतास आणि असे कसे काय बरं, तुला भंडारा पण दिला होता आणि बरं पण वाटलं होतं आणि अचानक तुला पोटात दुखू लागलं, असे कसे काय. चंदू म्हणतो, काय माहीत कुणास ठाऊक कसे काय दुखू लागला आहे. दत्तू म्हणतो, तू काहीतरी चुकला आहेस की बघ, मामांना काय फसवलं आहेस की बघ, कशामुळे होत आहे हे, काही तू चुकीचं वागला आहेस का, असे दत्तू म्हणू लागतो. चंदू म्हणतो, नाही तसे काहीही नाही, मी चुकीचं काम काहीही केलेलं नाही. बापू म्हणतो, अरे काहीतरी आठव, काही आठवते का पहा, हे दुखणं काय बरोबर नाही, तू कुठेतरी चुकला असशील म्हणून तर तुला हे दुखत आहे, आठवून तर पहा एकदा. चंदू म्हणतो, अरे मी चुकीचं काम केलंच नाही तर काय सांगायचं आता. पुढे आपण पाहतो सकाळ होतं तरीसुद्धा त्याचं दुखणं काही थांबत नाही. तो झोपलेला असतो पोट पकडून. इकडे दत्तू म्हणत असतो, अरे बापू त्याचं अजून दुखणं काही कमी झालेलं नाही, अजून त्याला पोटात दुखत आहे, ह्याला काय म्हणायचं आता. आणि मामासुद्धा तळ्यावर नाहीत, रात्रभर आलेलेसुद्धा नाहीत, आता याचं काय करायचं, भंडारासुद्धा दिलं तरी याला कमी झालेलं नाही, आता मामा आले तर बरं होईल. दत्तू म्हणतो, चंदू तू आठव तुला काय झालं आहे, तू काही चुकीचं वागला असशील म्हणून तर तुला असा त्रास होत आहे, काय आहे आठव. दत्तू म्हणतो, अरे तसं काय बी नाही आणि काय सांगणार मी तुम्हासनी. तेवढ्यात तिथे मामा येतात. बापू म्हणतो, अरे तिकडं बघ मामा येत आहेत, बरं झालं, आता मामासनीच विचारू काय झालं आहे याचं. बापू मामासनी सांगू लागतो, मामा या चंदूच्या पोटामध्ये दुखत आहे आणि काय ते अजून कमी झालेलं नाही. मामा म्हणतात, बरं मग त्याला भंडारा द्यायचं की. बापू म्हणतो, हो मामा भंडारासुद्धा दिलो आम्ही, पण काय गुण आलेला नाही त्याला, हे असे कसं काय झालं असेल. मामा म्हणतात, त्याने काय केलं आहे एकदा विचारा त्याला, माझ्याकडे आणा इकडे. त्याला मामांकडे घेऊन येतात. मामा चंदूला विचारू लागतात, काय रे काय झालं. तो सांगू लागतो, मामा पोटात दुखत आहे माझ्या. मामा म्हणतात, बरं मग तू काही चुकीचं वागला आहेस का. चंदू म्हणतो, नाही मामा. मामा म्हणतात, आठव बरं काय चुकीचं वागला आहेस तू, आणि आठवेल तुला, मला आठवत आहे म्हटल्यावर तुलासुद्धा आठवल, काय चुकीचं केलं आहेस ते आठव. मामा पुढे बोलतात, दत्तू ह्याला भंडार आणि पाणी द्या. चंदू तू काय चुकीचं केलं आहेस ते आठव आणि सांग मला काय आहे ते.
इकडे आपण पाहतो सरपंच लोक म्हणत असतात, आपण जे भरमासोबत वागलं ते काही बरोबर नाही, पण त्याला एकट्याला गुरुचा मान कसं काय द्यायचा, पुजारीचा मान एकट्याला त्याला कसे काय द्यायचा, बाकीचे सुद्धा म्हणण्यां ऐकावं लागेल आपल्याला, त्यांचं काय म्हणणं आहे, आणि एकट्याला आपण असं नाही देऊ शकत, बाकीच्यांचंसुद्धा ऐकावंच लागेल, असे ते पंचलोक आपापसात बोलत असतात. पुढे म्हणतात, पण हे भरमाला तळावरून मामा काढायला नको होतं, तो आता करणार तरी काय, सर्व तर त्यानं काम तिकडचंच शिकला आहे आणि गावातलं त्याला काहीसुद्धा काम येत नाही आणि तो आता झिरोपासून सुरुवात करणार, त्याच्याकडे भांडीचं नाही, काहीही नाही, संसाराचं सटसुद्धा नाही त्याकडे, आता तो काय करणार. नाही नाही, आपण जाऊन मामासनी सांगायला पाहिजे की भरमाला परत तुम्ही तळावर घ्या, आम्ही बोललो म्हणून त्याला तळावरून काढू नका, असे आपण सांगायला पाहिजे. त्याच्या आधी आपण भरमाला जाऊन एकदा विचारू, असे ते तिघेही म्हणत असतात. मग ते तिघेही या कामासाठी उशिरा नको म्हणून भरमाकडे निघू लागतात. इकडे आपण पाहतो चंदू पाणी पिऊ लागतो. दत्तू म्हणतो, अरे चंदू, काय झालं आहे ते खरं सांग, मामांपासून काहीही लपत नाही, तू काय चुकीचं वागला आहेस ते सांग. चंदू म्हणतो, अरे मी काय चुकीचं वागलोच नाही तर आता काय सांगणार मी. चंदू म्हणतो, अरे मामा काय खोटं बोलतात का, आता मामा सांगत आहेत म्हणल्यावर तू काहीतरी चुकीचं वागला असशीलच की. बापू म्हणतो, अरे काय आहे ते सांग, तुझं पोट दुखणं काय बरोबर मला नाही वाटत बाबा, काय असेल ते सांगून टाक. पुढे ते बोलतात, चंदू हे बघ, तू सांगायचं असेल तर सांग, नाही तर सोड बाबा, आम्ही तर निघून जातो इथनं, असे बोलून ते निघून जातात. इकडे चंदू म्हणू लागतो, काही बी करून आपल्याला मामासनी तर सांगावं लागलच, पण ते सांगायचं कसं, तो असे मनातल्या मनात बोलू लागतो. पुढे आपण पाहतो पंच लोक भार्माकडे येतात व भरमाला हाक मारू लागतात, भरमा बाहेर ये. भरमा बाहेर येतो व विचारू लागतो, या या बसा. पंच म्हणतात, आम्ही बसायला नाही आलेलो, तुला काहीतरी आम्ही बोलायला आलो आहे. भरमा म्हणतो, हां बोला की मग काय काम आहे. हे बघ, आम्ही मामासनी जाऊन सांगणार आहे तुला तळावरती घ्या म्हणून. भरमा म्हणतो, तसे काहीही करू नका, मामा मला काय काढलेले नाहीत आणि ते स्वतःहून मला बोलवतील, तुम्ही काहीही सांगायची गरज नाही. पंचलोक म्हणतात, अरे तसं नाही, तुला काढलेत असं म्हणत नाही, ते जा तरी तुला बोललेत ना. भरमा म्हणतो, मला पण ते जा बोललेत, पण येऊ नको असे बोललेले नाहीत आणि ते स्वतःहून मला बोलवतील, तुम्ही त्यांना काहीही सांगू नका. सरपंच म्हणतात, हे बघ, तुला एकट्याला पुजाऱ्याचा मान द्यावा आम्हाला तर असं काही वाटत नाही, कारण कित्येक लोकं आहेत ते आड येतील व बोलू लागतील की एकट्याला कसं काय दिलात तुम्ही म्हणून. म्हणून आमासने असं जर काय वाटत नाही की तुला पुजारीचा मान तुला एकट्याला द्यावं म्हणून तुला दिलेलं नाही ते. भरमा म्हणतो, हो पण आम्ही किती काम केलं तिथे, पण बाकीच्यांचा काय संबंध होता मध्ये बोलायचा, तळावर आम्ही किती सेवा केली मामांची तळावरची, मग तेवढा तरी आम्हाला मान मिळाला पाहिजे होता. भरमाची पत्नी बोलते, हो, मामाने तर आमचा हिशोबच केला. किती पैकं पाहिजेत तुम्हासनी असं विचारलं आणि हिशोब केल्यासारखं आमासनी लावून दिलं. भरमा म्हणतो, हे तुला नाही कळत, तू काही बी बोलू नकोस. मामांच्या मनामध्ये तसं काहीही नाही, ते परत आपल्याला बोलवतील, तू नको काळजी करूस. पुढे आपण तळावर पाहतो, चंदूचं दुखणं काही कमी होत नाही. दत्तू येऊन मामासने विचारू लागतो, मामा त्याचं काय आहे बघा, त्याला अजून पोट दुखणं थांबत नाही आहे. चंदूला बोलावून घेतात. चंदूला मामा विचारतात, अरे तू काय चुकला आहे आठवलं का तुला? चंदू म्हणतो, नाही मामा, काहीही चुकलेलं नाही माझं. मामा म्हणतात, अरे कशाला खोटं बोलतोस, काय आहे ते सांग आणि आठव. चंदू म्हणू लागतो, हो मामा, माझ्याकडून एक चूक झाली आहे. मामा म्हणतात, मग सांग की काय आहे ती चूक तुझ्या तोंडून. चंदू म्हणतो, नाही मामा, नाही सांगू शकत. मामा म्हणतात, काय रं, सांगायला लाज वाटतंय का? चूक करताना बरं लाज वाटली नाही? दत्तू म्हणतो, अरे काय असेल ते सांगून टाक की आता, हे दुखणं तुझं काय मला बरोबर नाही वाटत. मामाच त्याला बोलतात, तुला बाजार करायला लावलं होतं, किराणा आणायला लावलं होतं, त्यावेळेस तुने 1 रुपया त्यातला घेतला होता की नाही? चंदू म्हणू लागतो, हो मामा, मी केलं होतं, 1 रुपया मी घेतला होता त्यातून, आणि मला माफ करा मामा, माझ्याकडून अशी चूक होणार नाही. मामा म्हणतात, ते काय नाही, तू 1 रुपया तू केव्हा परत करशील ते सांग मला, आणि जेव्हा तू परत करशील तेव्हाच तुझं पोट दुखणं हे थांबल बघ. चंदू म्हणतो, मामा मला कमी करा आणि पोट दुखणं माझं थांबू दे, असे तो बोलू लागतो. मामा म्हणतात, जेव्हा तू देशील तेव्हाच तुझं हे कमी होईल. इथे हा आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.